कर्नाटकांतल्यान गोंयांत बेकायदेशीर गोमांसाची तस्करी करप ही सदचीच गजाल जाल्या. बजरंग दल तशेंच हेर हिंदू संघटना हे विशीं वेळोवेळार आवाज काडीत आसात. मदल्या काळांत पिकअप तशेंच हेर वाहनांची खर तपासणी जाता म्हूण आलिशान गाडयांतल्यान गोमांसाची तस्करी करपाचे प्रकार वाडिल्ले. कुळे पुलीस हे घडणुकेचो तपास करतात, मात तपासात सातत्य नाशिल्ल्यान म्हणा वा पुलिसांचो धाक नाशिल्ल्यान म्हणा गोमांसाची बेकायदेशीर तस्करी चालूच आसा. हालींच बजरंग दलाच्या वावुरप्यांनी थळाव्या एका बागायतींतल्यान व्हडा प्रमाणांत गोमांस धरिल्लें. हे घडणुकेचो तपास कुळे पुलिसांनी वेवस्थीत करूंक ना असो दुबाव उक्तावन बजरंग दलाच्या वावुरप्यांनी खर नाराजी उक्तायल्ली. ते विशीं बजरंग दलाचे विराज देसाय आनी हेर वावुरप्यांनी आज कुळेचे पुलीस निरीक्षक राघोबा कामत हांची भेट घेवन तांचे कडेन भासाभास केली. तशेंच हे घडणुकेचो परत एक फावट पुरायपणान तपास करपाची मागणी केली. हे विशीं कुळे पोलिसांक फकत 3 दिसांची मुजत दिवन दिल्ले मुस्तीत जर तपास वेवस्थीत जालो ना जाल्यार येता त्या सोमाराक बजरंग दलाचे गोंयभरांतले कार्यकर्ते कुळे पुलीस स्थानकाचेर धडक दितले अशी खर शिटकावणी विराज देसाय हांणी ह्या वेळार दिली.
कर्नाटकांतल्यान गोंयांत मोठ्या प्रमाणान गोमांसाची बेकायदेशीर तस्करी जाता. अशेंच 12 तारखेक जेन्ना गोमांस मोठ्या प्रमाणान जवळ जवळ 5000 टन जेन्ना गोमांस कोणाचे तरी मित्तल ह्या बागायतीत मित्तल ह्यांचे बागायतीन दवरिल्लें तेन्ना बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांक हेजो सुगाव लागलो आनी तेंच्यांनी थंय धाड घातली. जेन्ना थंयचे लेबरांक तेंच्यांनी धरले, बाकीचे 10 जाण पळोन गेले आनी गोमांस मोठ्या प्रमाणान आसल्या कारणान बजरंग दलाचे जे संपूर्ण गोंयचे जे कार्यकर्ते आसा ते मोल्यां थंय एकटेन जाले. जवळ जवळ तांकां सकाळची 3 जाली. पुलिसूय मोठ्या प्रमाणान आसलेले. कुळे पुलीस निरिक्षक जो आसलो राघोबा कामत हेच्या मार्गदर्शना खाला पुलीस कर्मचारी थंय बंदोबस्त आसले. पूण जे कोणाचें भाट आसा त्या भाटान गोमांस मोठ्या प्रमाणान आयलें कशें असो प्रश्न बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी लावन धरलो. पूण पुलीस इन्वेस्टिगेशन जेन्ना PIन सांगलें की आपूण इन्वेस्टिगेशन करता आनी हेजो तपास तुमकां आपूण रोखडोच फाल्यां सांगता, FIR करता आनी आपूण हेका कोण कोण इनवॉल्व आहा तेंकां हाडटा म्हूण सांगलें. पूण आजून मेरेन तशें कांय जालें ना. तेन्ना बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी परत पोलीस स्थानाचेर दुसऱ्या दिसाक धांव घेतली आनी जेन्ना पुलिसांक ह्या संदर्भात विचारलें तेणी सांगलें की हांगा कोण इनवॉल्व आसा, कोणाचो फोन आयलो, कोण येवन गेले, हें सगलें आपूण एज पर आपले रिकॉर्ड प्रमाणे आपूण काडटा आनी पोलिसांक कामाक लायता म्हूण सांगलें आनी रोखडेच तुमकां आपूण हेजी ह्या विशयी सविस्तर म्हायती दिता अशें सांगलें. पूण जेन्ना तपास केलो, जेन्ना ते झोमडीचो मालक मित्तल आयलो आनी जेन्ना पोलीस स्टेशनार आयले, जेन्ना हें केलो तेन्ना बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी परत एक अट्टाहास धरलो की हेजे फाटल्यान कोण आसा तो आमकां सोक्षमोक्ष लाय म्हणून. पी आयन जेन्ना 8 दिसांची मुदत मागली, 8 दिसांची मुदत बजरंग दलान दिली. पूण जेन्ना ते रिक्षा ड्रायव्हर हेंकां तेंकां सगल्यांक हाडले तेन्ना पुलिसांनी बजरंग दलाक कोणाकूच कळयलें ना आनी तांकां हांगा जे कोणाक धरलेले दोग जाण बेश्टे लेबर म्हणून आसलेले तांकां धरले आनी तेंचेर तांकां सोडून दिले. हे विशयी बजरंग दलाच्या कार्यकर्ते नाराज आसलेले. आज बजरंग दलाचे कार्यकर्ते जे विराज देसाई, गोंयचो जो आमचो प्रमुख आसा विराज देसाई, तेच्या सान्निध्यांत आनी मार्गदर्शनान बजरंग दलाचे कार्यकर्ते कुळ्यां पोलीस स्थानकाचेर एकटेन जाले आनी आयज तेंच्यांनी धडक दिली. आनी ह्या विशयी तपासा विशयी जेन्ना पोलीस निरिक्षक राघोबा कामता कडेन चर्चा केली आनी ती तेणी सांगलें की आमकां तुमी तपास केला तो योग्य आमकां दिसना, तेन्ना हितून कांय तरी त्रुटी आसा, त्यो त्रुटी तुमी भरून काडात आनी जे कोण हितून खरेंच गुंतल्या तेंचेर कायदेशीर कारवाई करात. तेन्ना पी आयन सांगलें की आमकां आनी 3 दिसाचो टायम दी आनी आमी ते विशयी तपास करता आनी आमी कितें तें तुमचे मुखार हाडटा. बजरंग दलाचे कार्यकर्ते जो विराज देसाय आसलो तेणी तांकां 3 दिसाचो टायम दिला आनी 3 दिसान जर तुमची इन्वेस्टिगेशन जर सारकी जायना जाल्यार आमी सोमाराक मोठ्या प्रमाणान हांगा धडक दितले अशें तेणी सांगलेलें आसा.
कौन है?
नाम नहीं जानता इधर 5-6 आदमी था, उनको बुला पहला.
जबरदस्ती कैसे तुम लोग
इधर कौन कौन था वो बता दू.
टोटल 10 आदमी था.
वो किसको फोन किया था वो पूछो.
फोन किसको किया था?
उसको करो, फोन करो अभी. उसको फोन करके बुलाओ.
फोन कर.
अभी तो मोबाइल में कॉल आया था हमारे.
पुलिसा कडेन, पुलिसा कडेन.
और जो इधर बैठा था वो कौन था?
नंबर कहते तुम फोन फोन रे दो.
उसको फोन लगा.
लोकल आदमी कौन आया था वही चाहिए हमको. चाबी लेके गए हो, वो चाबी लेके गए इससे।
गलत तो गलत है.
ये डेली
तुम हमारे साथ है लेकिन उसको पूछो.
ये डेली हो रहा है इधर, ये एक दिन नहीं बिजनेस हो रहा है उनका.
लोकल आदमी कौन है पूछो.
उसको उसने नाम बोला था पहले, उसको बोलने दो, उसको बोलो पहले, नहीं तो छोड़ेंगे नहीं हाँ, उसको.
वो बोल रहा था पुलिस हूँ बोल के. कौन पुलिस हो?
कौन पुलिस हो? इधर, अच्छा इधर खड़ा रहो, इधर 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 खड़ा रहो, इधर रुको.
कौन था उसका नाम?
नाम बोलो.
नाम बोलो.
ए टॉर्च साठ रे अशी रे.
उसका चेहरा
असं हांगा हेवटेन रे.
वो रहता कहाँ है?
ऐसा ही चाबी देने को ये गाड़ी अंदर आया कैसा?
आपको किधर मिला?
ये गाड़ी अंदर आया कैसा?
अंदर लिया.
कौन लिया गाड़ी?
कौन लिया?
तुम चाबी किसको दिया वो बताओ पहले.
मैं नहीं दिया.
तो कौन दिया? कौन किसको चाबी दिया?
नहीं, अभी तू पुलिस का बात कर रहा है, कौन पुलिस?
पुलिस कौन?
पुलिस
रा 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 रे, त्याचा ओनरूय विचारून द्या करा एक मिनिट.
मैं आता हूँ तो चाबी लेके आता हूँ, उनको बोलता अभी 6 बजे आता, मैंने फोन किया आपको कि भाई मैं आ रहा हूँ, घास लेके आया, तुरंत उसको बोला गेट बंद कर पहले तो.
अरे उसको
चाबी किसको दिया तू? बस सौ बात चाबी किसको दिया?
अरे किसको फोन लगा? उसको फोन लगा पहले.
तुम्हारा डर ही नहीं है सर, तुम्हारा डर ही नहीं उसको. वो जो बोल रहा है. 2 मिनट आप लोग, मैं डर निकालता हूँ अभी, कैसे अभी कैसे करना है, अभी मैं करता हूँ उसको, अभी सच उगालना पड़ेगा ना भाई.
वो उसको कौन कॉल कर रहा था पूछो. मोबाइल पुलिस के पास है.
लोकल कोई है साथ में इसका?
लोकल है उसको अभी चाहिए.
हमको वो नहीं, हमको हमको पूरा डिटेल मांगता है.
डिटेल दे भाई. अभी तेरे को बचने का एक ही चांस है।
हमको तुम कैसे निकालने का है, तुम निकालो उधर उसके पास.
सही, बिल्कुल आपके साथ हूँ मैं.
हमको डिटेल नहीं मिलेगा.
लोकल चाहिए, कौन है बोल?
लोकल कौन है?
और पुलिस कौन पूछ उसको.
हाँ, पुलिस कौन है?
पुलिस कौन है?
वो पहचानता होगा उसको, उसने चाबी कैसा दिया उसको, वो चाबी लेके
कौन पुलिस? वो पहले से करता रहेगा, उसको मालूम है.
अभी देखा तो इधर खाली किया तो उनसे तुमको कॉल करने को नहीं होता है क्या?
गाड़ी अंदर आता तेरे को कॉल नहीं कर सकता वो.
पात्राम को कांटेक्ट किया, इधर कोई आके अरेंजमेंट कर रहा है करके पात्राम को कांटेक्ट किया रे.
इधर क्या है, 10 दिन पहले मैं आया तो मट्टी डलवाया मैं के गया.
तुम पात्राम को कॉल करके बोला कोई आके इधर हैरेसमेंट कर रहा है करके पात्राम को बोला तुम?
बोला आपको कॉल करके बोला वो.
अनूप सही बता साहब, 2 मिनट मुझे दो ने, आप थोड़ा इस तरफ हट जाए, उसको मैं सब सब उगलाऊंगा.
Okay okay.
ब्राह्मण हूँ.
नहीं नहीं, वो कौन फोर्स नहीं करेगा आपको.
मैं सब
ए सांगोनी साहेब तांकां कोण तो नाव सांगोनी.
ये ऐसे नहीं मानेंगे, ये ऐसे नहीं मानेंगे, देखो ये ऐसे मानेंगे नहीं.
कौन किसका किसने गेट ओपन किया उसका नंबर भी होगा उसके पास.
उसको अलग दवा चाहिए 5 मिनट तो ये दे कुत्ते को पूछे ना जब तक वो ऐसी स्थिति नहीं होगी तो आप करो. ऐसे नहीं मानेंगे लोग, ऐसे मानेंगे नहीं ना.
नंबर कॉल करो.
तुमको फोटो दिखाएगा, तुम पहचानेगा पुलिस वाले को?
तू नका.
अरे तो ऐसे नहीं मानेंगे.
होय, फोटो फोटो दाखय म्हणटा आपण वळखता म्हणटा पुलिसांक.
कौन पुलिस पूछो उसको.
पुलिस कौन दो अनूप सही बात बोला, अभी बचने का की चांस
तेरे को सब मालूम है.
सब बता.
सही सही बोल, सही सही.
वो माता हुआ था.
हाँ?
माता हुआ, पिया हुआ था.
पिया हुआ था.
कौन पिया था?
कौन किया था?
वही वो उसका मालिक.
किसका मालिक?
किसका मालिक?
मांस ले रहा था.
ये गाड़ी का मालिक, ये बीफ का मालिक जो पकड़ा वो. लेकिन पुलिस कौन रे लोकल का?
फोटो दिखाया तो पहचानेगा.
अभी तुम फोन लोकल लोकल को क्यों फोन करता है? ये लोग लोकल को फोन किया.
वो लोकल वाला कौन है? वो लोकल वाला कौन है? वो बता, वो फोन लगाया था वो कौन है?
तुम्हारा गेट का चाबी इन लोगों को कौन दिया?
इसने खोलना चाहिए था ना गेट. वो चाबी लेके कैसा भागा? उसके पास चाबी नहीं है उसका अभी.
अरे जबरदस्ती.
इधर कुछ भी होगा.
जबरदस्ती किया तुम्हारे पात्रम को बोला तू?
जबरदस्ती होगा ही नहीं, जबरदस्ती कोई जगह पे
अभी नहीं, अभी किसी का मर्डर करके लाके इधर रखेगा तो जबरदस्ती?
नहीं, तेरे से जबरदस्ती किया, तुम्हारे पात्रम को कांटेक्ट किया तू? किया नहीं मरे?
जबरदस्ती होगा ही नहीं ना, कोई चीज जबरदस्ती नहीं होता, हम शामिल होते तभी होता ना।
कितना पैसा मिलता है तेरे को?
कितना पैसा दे रहा है?
नहीं बोला, 10,000 का कुछ बोला रहेगा। कितना में बोला?
कौन है सब बता दे, अभी सच बोलता हूँ.
सच बोलेगा तो छोड़ोगे तुमको?
अरे किसको मालूम है इधर बाटे बोल के? हाईवे वाले को किसको मालूम है?
कोई भी आके जबरदस्ती करेगा वैसा?
तेरा कोई पहचान वाला है ना?
अनूप सही बता दे, सच बता.
देख, तुम लोग नहीं तो नहीं छूटने वाले.
कितना साल से ये बिजनेस चल रहा है?
अभी सही बोला, सच्ची बोला तो तुम लोग को छोड़ सकते हैं.
जय श्रीराम. आमी आयज कुळ्या पुलीस स्टेशनार आयिल्ले आसात. कुळ्या पुलीस स्टेशना भायर रावन मुद्दम हो खास करून व्हिडिओ काडपाचें कारण इतकेंच की फाटल्या दिसांनी जे 5 टन गायेचें मांस कुळ्या मोल्यां बॉर्डरीच्या गेटीच्या भायर एक आनी एक गेट आसा लेफ्ट सायडीन, थंयसून रायट सायडीनच्यान भितून गेल्या नंतर थंय 5 टन मांस मेळ्ळें गायेचें आनी एक गाडी मेळ्ळी आनी थंय वाट खंय वताली तर ती वाट ह्या गेटींतल्यान क्रॉस जायनासतना भायल्यानसून तेणी आपूण स्टेट बॉर्डर घातला. ह्या प्रॉपर्टीन आपली इंडिविज्युअल स्टेट बॉर्डर आसा, म्हळ्यार गोंयची बॉर्डर, गोंयची जी बॉर्डर आसा ती फक्त सरकार नियंत्रीत करता अशी ना, तर ही गोंयची जी बॉर्डर आसा ही तेज्या पर्सनल प्रॉपर्टीनसून ही येताली. म्हणजे ही कितके दीस ह्या गायेच्या मासा खातीर ही प्रॉपर्टीचे ही प्रायवेट बाउंड्री यूज जाताली काय? थंयच्यान इल्लिगल एम्युनिशन्स हाडूं शकतात, ड्रग्स भितर गोंयान येवपाक शकता आनी खुबश्यो इल्लिगल गोश्टी जावपाक शकतात. आनी हे हेतून एक दुर्दैव अशें आमचें म्हटलें जाल्यार हे कुळ्या पुलीस स्टेशनाकूय बीन ती म्हणजे ती ज्युरिस्डिक्शना हेच्या गेटीच्या भायर आसल्या कारणान ही वाट आसा म्हणून पुलीस स्टेशनाक खबर नाशिल्ली. थंय खंय तरी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी थंय भितर धाड घालून जेन्ना 5 टन मांस धरलें, 5 टन सादारणता एक गाये प्रती जो मनीस भावार्थान विचार करता त्या मनशां खातीर सांगता, सादारणता 5 टन मांस म्हटलें जाल्यार 60 ते 70 गायो मारून तेजें काडलेलें मांस, 60 ते 70 गाय मारून तेजें काडलेलें मांस, इतके मासाची ढिगारो थंय मेळ्ळो. तेतून भितर एक एक गाडी येता, तेज्या फाटल्यान आमचे भुरगे भितर गेले, पण 10-15 लोक थंय आशिल्लो.
दुर्गावेल्यान उडी मारून भुरगे भितर आमचे गेले. थंय गेले नंतर एक असो हें पळोवपाक मेळ्ळें की थंय एक चॅक एक दोन रूम आसात, त्या रुमा भितर दोग जाण मनीस रावता, लेबर आसात. आनी अशें न्ही की ती प्रॉपर्टी मेंड नाशिल्ली, म्हणजे तेजे राखण जाताली जायनाशिल्ली अशी न्ही. थंय दोन मनीस आशिल्ले, थंयचे कडल्यान चावी घेता, कोण तरी गेट ओपन करता आनी ह्यो गाडये मासाच्यो गाडयो भितर घेता आनी थंयसून एज म्हणजे आमी जे ह्या दिसांनी पळयतात की पर्सनल डॉमेस्टीक गाडयां भितर मास ट्रेड जें जाता, नॉर्मल ज्यो फॅमिली कार्स आसात तेतून भितर ह्यो मास ट्रेड जाता मासाची. ते ह्या प्रकार म्हाका दिसता ह्या प्रॉपर्टीनसून जातालो. आमी आमकां दिसलेलें ह्या दिसांनी खंयच ना गेटीर गाडयो सापड मेळनात. आमचे भुरगे नजर दवरून सदांच आसता, पण ह्या दिसांनी मेळना, बंद केलें आसतलें, इल्लिगल स्लॉटर बंद केलां आसतलें अशें म्हणून आमचो विचार आसलो. पूण आमकां खबर ना कोण तरी सायड गेटीच्या सायडीन प्रॉपर्टी विकती घेवन ते आपल्या प्रॉपर्टींतल्यान खंय तरी नवीन स्टेट बाउंड्री रेडी केला म्हणून. हांव आयज स्ट्रिक्टली म्हणजे सामकें हंबली म्हणटा त्या प्रमाणे रिक्वेस्ट करता होम डिपार्टमेंटा कडेन, मुख्यमंत्र्या कडेन आनी सरकारी जितक्योय यंत्रणा ह्या मॅटरा खातीर लागता तेंचे सगळ्यां कडेन की फर्स्ट ऑफ ऑल ह्या प्रॉपर्टीच्या ओनराचेर स्ट्रॉंग कारवाय जावपाक जाय. कारण हेणे जे मासाचे ढिगारे हाडणारे मनीस आसा हांचेर कडक कारवाई जावपाक जाय. प्रत्येक किला फाटल्यान 50 आनी 70 रुपया कमिशन घेणारे जे एजंट हांगा भोंवतात हांचेरूय कारवाई जावपाक जाय. आनी खंय तरी लोकली आपलो दरारो आसा म्हणून जो मनीस गायेच्या मासाचेर जो आपले फॅमिलीक आनी हेका पोसता हांचेर तर कडक कारवाई जावपाक जाय. ना हांवें 2 दिसांचो अल्टिमेटम दिला, 3 दिसांचो अल्टिमेटम दिला, सॉरी. जर जायना ह्या इतक्याय मनशांचेर जर कारवाई जायना जाल्यार ह्याच दारार ह्याच गेटीर उबे रावन तुमकां हांव परत व्हिडिओ घालतलो आनी त्या दिसा संपूर्ण गोंयचो बजरंग दल कुळ्या पुलीस स्टेशनार येयल्लो आसतलो. इतकेंच हांव विनंती करता, हांव रिक्वेस्ट करता, जेन्ना तुमकां जर ही कारवाई जायना आनी आमची मॅसेज पळोवपाक मेळ्ळी जाल्यार सगळ्या लोकांनी त्या दिसाक कुळ्या पुलीस स्टेशनार येवन कुळ्या पुलीस स्टेशनार चक्का जाम हांगा रस्त्यार करून दाखोवपाक जाय. कारण गायेच्या जिवना, गायेच्या अस्तित्वाचो हांगा हो प्रश्न आसा, हांगा कोणाच्या मनशाच्या खातीर न्ही. इतकेंच सांगता, आमी अल्टिमेटम दिल्लो आसा पुलीस डिपार्टमेंटाक 3 दिसांचो, कुळ्या पुलीस स्टेशनाक सॉरी. आनी जर तर पुलिसान आमकां एश्योरन्सूय दिला की ह्या ह्या बेजिसाचेर म्हणजे लोकली आमचे कडेन जितकें इन्फॉर्मेशन दिवपाक जातालें तितकें आमी दिला आनी ह्या ह्या बेजिसाचेर पुलिसांनी जर इन्वेस्टिगेशन करता म्हणून सांगला, करना जाल्यार येदा कदा हांव विश्वास संपूर्ण दवरता की आमकां तशी गरज पडची ना म्हणून, पण पडली जाल्यार सगळ्यांनी ह्याच कुळ्या पुलीस स्टेशनार येवन ह्या 70 गायेंच्या मरणाचो जो जो जवाब घेवचो पडटलो. इतकें सांगता. जय श्रीराम.